फेरीवाल्यांचा विळखा, प्रवाशांना धमक्या,अन् स्वच्छतागृहातही फसवणूक! ठाणे रेल्वे स्थानकातील गैरसोयींकडे संजय वाघुलेंनी वेधले लक्ष. मुंबई-ठाणे रेल्वेसेवेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे रेल्वे स्थानकात प्रवाशांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी रेल्वे प्रशासनाने कारवाई करावी. रेल्वे स्थानक परिसराला फेरीवाल्यांचा पडलेला विळखा, पादचारी पुलावर फेरीवाल्यांकडून दिल्या जाणाऱ्या प्रवाशांना धमक्या आणि स्वच्छतागृहात लघुशंकेसाठी शुल्क आकारून प्रवाशांची होणारी फसवणूक आदी दूर करण्यासाठी प्रयत्न करावी, अशी आग्रही मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी ठाणे रेल्वे स्टेशनच्या व्यवस्थापकाकडे निवेदनाद्वारे केली. ठाणे रेल्वे स्टेशनमधून दररोज सुमारे साडेदहा लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करत आहेत. वाढत्या प्रवाशी संख्येबरोबर रेल्वे स्टेशनमधील अपुऱ्या सुविधांमुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. आज सोळा एप्रिल रोजी मुंबई-ठाणे रेल्वेसेवेचा एकशे बहात्तरवा वर्धापन दिन साजरा करत असताना ठाणेकर प्रवाशांना अनेक समस्या भेडसावत आहे. याकडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी रेल्वे स्टेशन व्यवस्थापक किशोर तावडे यांचे लक्ष वेधले. यावेळी भाजपाचे नौपाडा मंडल अध्यक्ष विकास घांगरेकर, हिरोज कपोते, हनुमंत शिंगे, नौपाडा मंडल महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले यांचीही उपस्थिती होती. ठाणे रेल्वे स्टेशनच्या एकशे पन्नास मीटरपर्यंत परिसरात फेरीवाल्यांना बंदी असली तरी रेल्वे प्रशासनातील काही अधिकारी व काही आरपीएफ जवानांच्या संगनमताने बेकायदा फेरीवाल्यांचा उपद्रव होत आहे. रेल्वे स्टेशनवरील पादचारी पुलांचाही ताबा फेरीवाल्यांनी घेतला असून गर्दीच्या वेळी अडथळ्याबाबत तक्रार करणाऱ्या प्रवाशांना धमकवण्याचे प्रकार घडत आहे. रेल्वे स्टेशनमधील प्लॅटफॉर्मवरील स्वच्छतागृहांच्या कंत्राटांचा कालावधी संपुष्टात आल्यानंतरही कंत्राटदाराने ताबा सोडलेला नाही. रेल्वेच्या नियमानुसार लघुशंकेसाठी मोफत सुविधा असतानाही प्रवाशांकडून पैसे उकळले जात आहेत. प्लॅटफॉर्म क्रमांक एक बाहेरील वाहनतळाच्या ठेकेदाराकडून पार्किंग इमारतीतील रॅम्पवरही दुचाकी लावल्या जात असून सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केले जात आहे. दुर्दैवाने एखादी दुर्घटना घडल्यास रॅम्पवरील वाहनांचा अडथळा येण्याची भीती वाटते. या समस्यांचा विळखा सोडवण्याची गरज आहे, अशी मागणी जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी केली.
आज ठाणे ते बोरीबंदर स्टेशन म्हणजे आजचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी सेवा एकशे बहात्तर वर्षापूर्वी दुपारी अडीच वाजता चालू झाली होती आणि त्याला एकशे बहात्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आजही आत्ता स्टेशन मॅनेजरला निवेदन दिलं आहे की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर आत्ताही नागरिकांकरता जे टॉयलेट आहे त्या ठिकाणी गेली तीन महिने झाले बेकायदेशीरपणे वसुली चालू आहे. नागरिकांकडनं कोणताही ठेका नसताना त्या ठिकाणी वसुली केली जाते आणि ह्या वसुलीच्या मागे स्टेशन मॅनेजर आहे का असा संशय आम्हाला त्या ठिकाणी येतो आहे. कारण यापूर्वी दोनदा तक्रारी केल्या होत्या, परंतु ह्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्याचं काम रेल्वे प्रशासन करत आहे. रोजचे साडेसहा लाख प्रवासी या स्टेशनवरनं ये जा करत असतात आणि त्यामुळे माझी या ठिकाणी विनंती आहे की एकशे बहात्तर वर्ष होत असताना रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जे काही बेकायदेशीर धंदे चालतात ते कोणाच्या आशीर्वादाने चालतात? संध्याकाळी सातला बघितलं तर मधल्या ब्रिजवर फेरीवाले बसलेले असतात. वाहनतळ आहे, त्या वाहनतळाच्या रॅमवर अपघात होईल, अपघाताची वाट स्टेशन मॅनेजर बघतायत का असा संशय येतोय. वारंवार त्या ठिकाणी नागरिक तक्रारी करतात का त्या रॅमवर बेकायदेशीर गाड्या लागतायत, त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि त्यामुळे प्रवाशांची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी स्टेशन मॅनेजरनी काम करावं एवढीच एकशे बहात्तराव्या वर्षानिमित्त स्टेशन मॅनेजरला पत्र दिलेलं आहे. ज्या काही तक्रारी केल्या त्या स्टेशन मॅनेजरनी या तक्रारीचं निवारण करावं एवढ्याच शुभेच्छा.
ते रॅम्प.